नमस्कार, इझी रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण कळीचे लाडू करणार आहोत, म्हणजेच शेवचे लाडू करणार आहोत. माझ्या पद्धतीने दाखवते आहे, खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा करत असाल ना तरी टेन्शन फ्री हे लाडू करू शकता. एकदम रसरशीत असे हे लाडू पाकातले होतात. तर त्यासाठी मी जे काय प्रमाण दाखवते आहे त्याप्रमाणेच तुम्ही घ्यायचं आहे. तर बेसनपीठ मी इथं 5 वाटी घेतलेलं आहे. बेसनपीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मग घरी केलेलं बेसनपीठ डाळीपासून ते असो किंवा मग विकतचं असो, दोन्ही घेतलं तरी चालेल कुठलेही. आणि ते घेताना चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, कलर छान येतो त्यामुळे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे जसं आपल्याला शेवेसाठी पाहिजे त्याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं आहे या प्रकारे. तर बघा, जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. जर जास्त प्रमाणामध्ये घट्ट झालं बॅटर ना तर शेव कडक होते पटकन आणि मग आपल्याला लाडूसाठी कडक शेव नको आहे, त्यासाठी असं बॅटर ओके आहे. तर 10 मिनटं मी चांगलं त्याला साईडला ठेवलं होतं, छान भिजलं 10 मिनिट पीठ आणि 10 मिनटानंतर आपण याची शेव करणार आहोत. तर 10 मिनटानंतर बघा शेवग्यामध्ये टाकायचे बॅटर आणि त्याची शेव करायची. शेव करत असताना तेल आपल्याला गरम पाहिजे, गॅस मीडियम ठेवायचा तेल गरम झालं की, आणि शेव करून घ्यायची. तर ही आपल्याला नंतर जाऊन चुरायचीच आहे, त्याच्यामुळं मी थोडासा जाड लेअर देते आहे. आणि आता आपल्याला ती पलटी करायची आहे. तर पलटी कधी करायची, शेव तळली गेली की बरोबर वरती तरंगते तेलाच्या, तसं झालं की लगेच पलटी करायची. जास्त प्रमाणात कडक होऊन देऊ नका, आपल्याला कडक शेव नको आहे. थोडीशी अशी लूज असेल तेव्हाच काढायची आणि ती आतमधूनसुद्धा चांगली तळली जाते, कारण जेव्हा ती तळते तेव्हाच ती वरती अशी तरंगते तेलाच्या, त्याच्यामुळे आतमधून कच्ची वगैरे असा काही विचार करायचा नाही. थोडंसं लूज असेल तेव्हाच ती काढून घ्यायची. आणि इकडं 2 शेव म्हणजे 2 घाणे मी काढून घेतलेत आणि नंतर लगेचच चुरायला घेतले, कारण थंड झाल्यानंतर चुरायला झालं ना तर ती कडक होणार, व्यवस्थित चुरली जाणार नाही, मोठे मोठे असे तुकडे होतील. आणि नंतर मग मोठे जर तुकडे राहिले तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते बारीक करावे लागतील. त्यापेक्षा काय करायचं, थोडं थोडं शेव करून घ्यायची आणि लगेच बारीक करून घ्यायचं. या प्रकारे मी असं सगळी शेव करून घेणार आहे. पहिल्यांदा ताटात चुरायची आणि नंतर मोठ्या ताटामध्ये ती काढून घ्यायची. तर सगळी शेव बघा झालेली आहे चुरून, छान अशी झाली आहे की नाही, मस्त चुरून झाली आहे, एकसारखी अशी दिसतीये. आता काय करायचं, आता आपल्याला करायचं आहे पाक. तर पातेलं घेतलेलं आहे, कढई पातेलं काही पाहिजे असेल ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये आपण साखर घेणार आहोत. साखर किती घ्यायची, साखर आपल्याला घ्यायची आहे 2.5 वाटी. बघा 5 वाटी आपण बेसनपीठ घेतलेलं, त्याच वाटीनं मी 2.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. मग हे सगळं गॅसवर ठेवायच्या अगोदर करायचं आणि नंतर गॅसवरती ठेवायचं आणि एकसारखं हलवत आपल्याला तो पाक करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक तरी पाक पाहिजे, तर तो एक तरी पाक कसा चेक करायचा, बोटांमध्ये थोडासा पाक घ्यायचा आणि अशी तार होती का बघायची, दिसतीये ना तुम्हाला. या प्रकारे झालं की समजायचं आपला पाक तयार आहे, गॅस बंद करायचा. आता शेवयामध्ये मी जायफळ आणि वेलचीची पावडर थोडी साखर टाकून बारीक केलेली ती टाकते आहे. आता आपण ही पाकात टाकूयात. बघा सगळं मिक्स करून घेते आहे. सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की बापरे किती पातळ झालं आहे हे, आता याचे लाडू कसे करायचे, तर घाबरायचं नाही आहे, कारण आपल्याला गरम गरम लाडू करायचे नाही आहेत. आपल्याला मस्त हे थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत बाकीचे सगळी कामं उरकायची आहेत. चांगलं थंड झाल्यावरती आपल्याला हे लाडू तयार करायचे आहेत. मधून मधून थोडंसं मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं. बघा थंड झाल्यानंतर तुम्ही बघत आहात झाले की नाही, आता लाडू करता येतील की नाही, मग असं थंड झाल्यानंतर होतं. तर बघा या प्रकारे मी सगळं व्यवस्थित मिक्स केलेले आहे आणि आता आपल्याला याचे लाडू करायचे आहेत. टेन्शन घ्यायचं नाही आहे, मस्त वळता येतात, गरम गरम करायची गरज नाही आहे, हात भाजत नाही आहेत, साखर तयार होत नाहीत, छान शेप देता येतो, व्यवस्थित आरामात मांडी घालून लाडू करता येतात. एवढे सोपे हे लाडू आहेत, त्यामुळे तुम्ही आत्ताच्या दिवाळीला हे लाडू नक्की ट्राय करा. आणि टेस्टला तर एवढे भन्नाट लागतात का नाही, कारण तुम्ही तर बघितलं पाक आपला कसा होता आणि त्याच्यामध्ये तो पाक मुरून किती घट्टसर झालेलं आहे मिश्रण, म्हणजे आतमध्ये किती छान मुरला असेल पाक. मस्त A1 लागतात हे लाडू, बनवायला सोपे आहेत. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा पाक जास्त झालेला आहे, नको एकदम पाकात शेव टाकायला, तर शेवेवरती पाक टाका आणि थोडं थोडं मिक्स करून घ्या, म्हणजे तुमच्या अंदाजे तुम्ही ते वळू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे करायचे. तर बघा छान झाले आहेत वळून. तुम्हाला एक असा फोडून दाखवते आतमधूनसुद्धा किती मऊ असे रसरशीत लाडू झालेले आहेत, ओठांनी खाऊ शकता असे हे लाडू आहेत. तर करणार ना ट्राय, नक्की करा.